हे चित्र बघायचं आहे. एकच कंडिशन आहे छोटीशी, मी नंतर सांगतो. चित्र बघायचं आहे, याच्यावर गाणं कोणतं आहे सांगितलं की तुम्ही तिकडे दुसरे, तिकडे दुसरे, तिकडे दुसरे, प्रत्येक राऊंडला वेगळा झाला. टाळ्या जोरदार. मी सांगितलं की आणि आता
नमस्कार, मी सोमनाथ कळसकर, सुरभी ॲग्रो टुरिझम, जांब कोरेगाव येथून बोलते. आपल्या इकडं हुरडा पार्टीची सुरुवात झालेली आहे. थंडी सुरू झाली की आपल्या इकडे हुरडा पार्टीचं आयोजन दरवर्षी केलं जातं. दरवर्षी नोव्हेंबर ते मार्च अखेर आपल्याकडे हुरडा पार्टीचं आयोजन केलं जातं. हुरडा पार्टी हा प्रकार तसा पश्चिम महाराष्ट्रात नवीनच आहे, पण आपण तो साताऱ्यात रुजवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. तरी सर्वांनी एक वेळ सुरभी ॲग्रो टुरिझमला भेट द्यावी. पत्ता आहे श्री जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी, जांब बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. धन्यवाद.
पुढचा राऊंड घेतोय आपण. त्याच्यानंतर मोबाईल आहेत का साईड करा, मोबाईल दाखवा. आपण सुरू करूयात आजच्या कार्यक्रमाला. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. खेळासाठी कोण बसले आणि काय दिसतं कोण कोण बसले मला कोणाकोणाला
हाय, मी स्वरांजली पवार. माझा स्वराबेक्स नावाचा होम बेकरी बिझनेस आहे. तर माझ्याकडे chocolate tart, मावा cake, oats cookies, cheese cake सगळ्या फ्लेवरचे, कप केक्स आणि तिरामिसू असे वेगवेगळे डेझर्ट आणि मी कस्टमाइज केक बनवते. तर आपल्याला कुठल्या पण फंक्शनसाठी केक हवे असतील तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझं इंस्टाग्रामवर पेज आहे आणि माझी ॲड्रेस आहे गणेशनगर, गोडोली, सातारा, फॉरेस्ट कॉलनी शेजारी. आणि माझा डिटेल्स इंस्टाग्रामच्या पेजवरती सगळे आहेत. आणि मला ह्या ज्योतिर्मयमध्ये चांगला रिस्पॉन्स भेटला आणि फर्स्ट टाईमच मी केलं आहे, तर मला छान एक्सपिरियन्स पण आला आणि चांगला आणि ह्याबद्दल मला ज्योतिर्मयमध्ये पार्टिसिपेट करायची संधी दिल्याबद्दल सुवर्णाताई पाटील यांचा खूप खूप आभार. Thank you.
त्याला घे, ते तो चेहरा नंतर बाळा माझं होते की.
तांबडाय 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 तांबडाय, लय रस्ता आहे, भारी आहे. हॉटेलचं नाव लय भारी, यायलाच लागतंय. सुक्का
नमस्ते, मी साताऱ्यातून बोलते. माझं नाव हेमा दीपक ताटे. माझं हॉटेल लय भारी, जुनी भाजी मंडई, सातारा. यायलाच लागतंय. एक तांबडा पांढरा एक वेळ येऊन भेट द्या, लय भारी. कोकणी पद्धतीचं आपल्याकडे भारी जेवण मिळतं. तुम्ही एकदा येऊन भेट देऊन जावा, एकदा येऊन जावा. चवीप्रमाणे लय भारी. सुक्कं आहे, पातळ आहे, राईस आहे, बॉईल आहे आणि कोंबडी वडी आहे. कोंबडी वडे आणि आपलं हॉटेलसुद्धा आहे. फिश आहे, खेकडा थाळी आहे, वजरी थाळी आहे. जुनी भाजी मंडईमध्ये आपलं मोठं हॉटेल आहे, तर एकदा येऊन तिथे भेट देऊन जावा. नमस्ते.
तू नंतर बोला. इथे थांबू का असं?
हा, हलवत हलवत बोल आमच्या.
हलवत हलवत नाही.
हा, बोल.
बोलू का? वडे दे त्यांना. काय माझं नाव? नमस्कार, आमच्या हॉटेलचं नाव लय भारी कोंबडी वडे. आपलं हॉटेल आहे प्रतापगंज पेठेमध्ये, जुनी भाजी मंडई. आणि आपल्याकडे भेटतं चिकन थाळी, कोंबडी वडे थाळी, परत स्पेशल आपली कोंबडी वडे थाळी आहे. आणि म्हटलं तर चिकन पण, ग्रीन चिकन पण भेटतं आपल्याकडं. रस्सा कसा आहे बघा, एकदम कडक. कसं आहे, अरा रा रा रा, खतरनाक एकदम, यायलाच लागतंय. कसा तांबडा आणि पांढरा रस्सा वडायला यायला लागतंय, कसा यावंच लागतंय. गेले 8 वर्ष झालं आम्ही हे स्टॉल लावतोय आणि इथला रिस्पॉन्समध्ये एकदम कडक आहे. आणि ह्या इथला सुवर्णाताई आहेत ना मॅडम, सुवर्णा मॅडम, त्यांनी तर इथं भरपूर छान पद्धतीने आम्हाला सहकार्य केले आणि खूप छान पद्धतीने आम्हाला स्टॉलवर सगळी व्यवस्था करून दिली त्यांनी. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिषेक ताटे, हॉटेल लई भारीचे सर्वे सर्वा. आपले तर सर्व प्रकारचे थाळ्या आहे. मटन थाळी, कोंबडी वडे थाळी, चिकन थाळी, अजून फिश थाळी, प्रॉन्स फ्राय बिर्याणी, अजून वजरी थाळी, विविध प्रकारचे जेवण भेटतं आपल्या इथं. आपलं हॉटेल जुना मोटर स्टँड प्रतापगंज पेठेमध्ये आहे. नाव आपलं लय भारी कोंबडी वडेचे. यायलाच लागतं तांबडा पांढरा. अवश्य भेट द्या एकदा हॉटेल लय भारी.
नमस्कार, मी तेजस्विनी दीपक ताटे. आमच्या हॉटेलचं नाव आहे लईभारी कोंबडी वडे. आम्ही आमच्या हॉटेलची स्पेशालिस्ट डिश ही कोकणी थाळी आहे. त्याच्यामध्ये 4 वडे येतात, चिकन येतं, रस्सा येतो, 4 वडे आणि हा बॉईल आणि राईस येतो. आमच्या हॉटेलचा मेनू कार्ड हे चिकन थाळी, मटन थाळी, फिश फ्राय येतो. त्याच्यामध्ये फिश फ्रायमध्ये बांगडा फ्राय येतो, प्रॉन्स बिर्याणी येते आणि सुरमई फ्राय येते. तुम्हाला जर आमच्या हॉटेलला भेट द्यायची असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. आमच्या हॉटेलचं नाव आहे लईभारी कोंबडी वडे. हॉटेलचा पत्ता आहे 8 ब प्रतापगंज पेठ, मंडईचा राजा, लईभारी कोंबडी वडे हॉटेल. नमस्कार.
नमस्कार सातारकर, मी रेस पटेल. माझा शर्मा शॉप आहे परजावर. तुम्ही कधी पण या, कधी पण टेस्ट करा. तुम्हाला काय वाटलं तर आपण चेंज करू. आणि आज आपण इथं ज्योतिर्मय महोत्सवला स्टॉल लावला आहे. मस्त एक नंबर रिस्पॉन्स भेटला आपल्याला. सकाळी 24 किलो शर्मा चिकन लावला होता, सगळा संपला. आता परत 5 किलो लावला आहे, तो पण अर्धा संपला आहे. आत्तापर्यंत आपण 800 प्लस शर्मा विकले त्याबद्दल आपल्याला. आणि हा माझा तिसरा वर्ष आहे, एक नंबर गेला. मग तुम्ही पण एकदा नक्कीच आपल्या इंजिनियर शर्माला भेट द्या. धन्यवाद. आपले शाखा 4 आहेत, एक लोणंदमध्ये, एक वाईमध्ये आणि एक जेजुरीमध्ये आणि सातारामध्ये. पहिली सातारामध्ये शॉप आपली. सुवर्णताईंनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे, त्यांचे मनापासून खूप खूप आभार. आणि त्यांचा कायम हात आमच्या पाठीशी आहे. त्यांना रामकृष्ण हरी वाजवत तरी.
सकाळी
सकाळी लावलं होतं 24 किलो, सगळं संपलं होतं. आता परत 5 किलो लावले, त्याचं पण अर्ध संपलंय. असं कस्टमर एक नंबर कस्टमर. कारण का आपला शॉप आहे परजावर, तिथं पण नाजूक व्हायला काकाला माहिती आहे, त्यामुळे काही विषय नाही.
किती वर्ष आहे?
आपला हा तिसरा वर्ष आहे.
रिस्पॉन्स कसा आहे? रिस्पॉन्स
एक नंबर आहे.
एक काम कर, बाईक नंतर घे, हे आवाज कमी झाल्यावर तर आपलं जेवण करू.
ही लाईट वर गॅस आहे का? गॅसवर.
आणि सावधान राहायचं आहे. खिसे कापू, पाकिटमार यांच्यापासून सावध राहायचं आहे. सर्व कस्टमर यांना कळवण्यात येते की सर्वांनी खिसे मारू,
पुढच्या राऊंडसाठी पुन्हा आपण वेगळा राऊंड आहे.
सावध राहायचं आहे.
5 ते 6 स्पर्धक आपल्याला पाहिजेत.
कुणाचं पाकिट चोरी गेलं, खिसा कापला, आम्ही
त्यांना काय पाहिजे मग?
लवकर या.
शिकायत ऐकणार नाही, याची सर्वांनी दक्षता.
तीन कुल्फ्या.
गेले ना आपण त्यांच्यासाठी हा राऊंड आहे.
नमस्कार, मी विनायक गोरे. माझ्याकडे सांगलीची प्रसिद्ध मावा कुल्फी आहे. इथं ज्योतिर्मय फाउंडेशनला मी स्टॉल लावलेला आहे. आमच्याकडं पंजाबी बल्ले बल्ले कुल्फी आहे, गुलकंद आहे, पान आहे, पिस्ता आहे, सीताफळ, चॉकलेट, पेरू अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कुल्फी आहेत.
आणि आता तुम्ही या, आपण तोपर्यंत हा राऊंड स्लो करूया. पुढे या,
इथे आम्ही मुलांसाठी बी चॉकलेट कुल्फी आमची एकदम फेमस आहे.
या लवकर.
ती लहान मुलांसाठी आम्ही चॉकलेट कुल्फी आणले. महिलांसाठी एक गुलाबी कलर लागतो म्हणून त्यांना गुलकंद कुल्फीचा असा फ्लेवर आम्ही आणलेला आहे. अंजीर कुल्फी एक आहे महिलांसाठी पण, आणि जेंट्ससाठी घेतली तर पंजाबी बल्ले बल्ले आहे, मावा कुल्फी आहे, त्यांना आवडती तसं आहे.
तुम्ही गेला नाही का अजून मॅडम?
पेरू ही सर्वांनाच आवडते. हा पेरू कुल्फीचा बी फ्लेवर आणलेला आहे आम्ही. सीताफळ एक कुल्फी आहे आमच्याकडे, सीताफळ सुद्धा आम्ही आणलेले इथं मार्केटमध्ये.
सोपा राऊंड आहे.
अंजीर कुल्फी सुद्धा आमच्याकडे आहे.
आहेत मळ्यात नाही.
जरी आम्ही इथून होलसेल सुद्धा सातारामध्ये जिल्ह्यात सगळीकडे आम्ही करतो. त्यांना कुणाला आमच्याकडून कुल्फ्या पाहिजे असल्या तरी आम्ही त्यांना देऊ शकतो कुल्फ्या होलसेलमध्ये सुद्धा.
टीव्ही बघता सगळे, मोबाईल बघता, पिक्चर बघता, तुम्हाला सगळं आता माहिती असणार आहे.
आणि नंबर आमचा फोन नंबर माझा घ्यायचा 9657832409 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मी जे सांगतो ते माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. मॅडम कुठे गेला? तुम्ही बघता, तुम्हीच ठरवा आता. सगळ्यात सगळ्यात भारी कोण करणार आहे त्याला आपण बक्षीस देणार आहे.
आणि तुम्हाला कुठल्या दुकानाला माल पाहिजे असला तरी आम्ही हे देऊ शकतो.
या पुढचं सगळ्यात भारी जे करतील त्यांच्यासाठी खास बक्षीस आहे.
तरी आम्ही ज्योतिर्मय फाउंडेशनचं सुवर्णबाई पाटलांचा आभारी आहे.
बेस्ट परफॉर्मन्स साठी बक्षीस आहे.
इथं आम्हाला एक स्टेज निर्माण करून दिलं, मार्केट निर्माण करून दिलं, याच्याबद्दल आम्ही यांना तरी सातारकरांनी सांगलीची प्रसिद्ध कुल्फी स्टॉलला भेट द्यावी.
तुमच्यामधून हे बक्षीस मिळणार आहे. तर बघूया कुणाला मिळणार आहे.
आम्ही दरवेळेस इथं स्टॉलला येत असतो आणि चांगल्या पद्धतीत आमच्याकडे कुल्फी आहेत. धन्यवाद.
हैदराबादचं स्वादिष्ट बिस्किट आहे. पवन एजन्सी सातारा शाहूपुरी येथे आमचं गोडाऊन आहे. आमचा सप्लाय पूर्ण सातारा जिल्ह्यात असतो, पुणे शहरात असतो.
हे बघा, परीक्षेला बसल्यानंतर पेपर काढायचं ते मी ठरवणार, तुम्ही सांगायचं नाही.
हे बिस्किट हैदराबादहून येते आणि हे स्वादिष्ट बिस्किट आहे. ह्याची MRP 90 रुपये आहे.
पेपर देऊ नका, परीक्षकाला सांगायचं.
आज आम्ही इथे 70 रुपये डिस्काउंट लोकांना सगळ्यांना टेस्ट यावी ह्यासाठी आम्ही 70 रुपये ठेवलेला आहे.
चला झालाय तर अभ्यास करू नका, नापास व्हा.
ह्याच्यात आत्ता आपल्याकडे इथे प्रकार आहेत ते फ्रूट फ्लेवर, नाचणी फ्लेवर आणि गव्हाची बटरची बिस्किट आता उपलब्ध आहे.
मास्तरला सांगायचं नाही.
आता सलग हे आमचं दुसरं वर्ष ज्योतिर्मय फाउंडेशन इथं आपण दुसरं वर्ष चालू आहे. वहिनी साहेब म्हणजे सुवर्णादेवींनी आम्हाला संधी दिली आणि स्टॉल सुद्धा चांगल्या ठिकाणी दिला, हे त्यांचे फार आभार आहेत. रिस्पॉन्स अति छान आहे. ज्यांना ज्यांना आम्ही टेस्ट दाखवतोय ते घेतातच. आम्हालाच वेळ मिळत नाही की करता येत नाही, एवढं जोरात आहे. 100% ज्योतिर्मय म्हणजे पैसा वसूल.